ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, तामस ज्ञान भाग तीन, ओव्या पाचशे बहात्तर ते पाचशे ब्याऐंशी. ज्ञानदेव तामस ज्ञान उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत. ये रे पाप पुण्यादिके ते आघवेची करोनी लटिके, हितमानी अग्निमुखे चरणे जे का.
इतर जे पापपुण्य वगैरे ते सर्वच झूट करून अग्नीच्या मुखाने जे चरणे म्हणजे पाप पुण्य बरे वाईट न म्हणता जो विषय पुढे येईल तो सरसकट भोगणे ते तो हित मानतो.
जे चामाचे डोळे दाविती, जे इंद्रिये गोडी लाविती, तेची साच हे प्रतीती पुढी जया.
चामड्याचे डोळे जे दाखवतील म्हणजे स्थूल दृष्टीला जे दिसून येईल व इंद्रिये ज्यांची गोडी लावतील तेच खरे ही ज्याची पक्की खात्री असते.
किंबहुना ऐसी प्रथा वाढती देखसी पार्था, धुमाची वेली वृथा आकाशी जैसी.
अर्जुना, फार काय सांगावे, असा हा व्यर्थच वाढत गेलेला अनुभव तुला आढळून येईल. आकाशात धुराचा वेल जसा व्यर्थच वाढतो,
कोरडा ना बोला उपेगा आथी गेला, तो वाढूनी मोडला भेंडू जैसा.
जो वाळलेला अथवा ओला उपयोगाला येत नाही असा जो भेंडाचा वृक्ष तो वाढून जसा व्यर्थ मोडून जावा.
नाना उसाची कणसे का नपुसके माणुसे, वन लागले जैसे साबरीचे.
अथवा उसाची कणसे अथवा नपुसक माणसे अथवा साबरीची झाडी ही जशी व्यर्थ असतात.
नातरी बाळकाचे मन का चोरा घरीचे धन, अथवा गळास्तन शेळीयेचे.
अथवा मुलांचे मन अथवा चोराच्या घरचे द्रव्य अथवा शेळीच्या गळ्याचे स्तन जसे निरुपयोगी असतात.
तैसे जे वायाने बोसाळ दिसे जाणणे, तयाचे मी म्हणे तामस ज्ञान.
त्याप्रमाणे जे ज्ञान निरर्थक व स्वैर असे दिसते त्याला मी तामस ज्ञान असे म्हणतो.
तेही ज्ञान इया भाषा बोली जे तो भावो ऐसा, जातंध्याचा का जैसा डोळा वाढू.
त्या तामस ज्ञानासही ज्ञान असेच म्हणतात. त्यातील हेतू हा की जसा जन्मांधाचा डोळा मोठा म्हणावयाचा
का बधिराचे नीट कान अपेय नामपान, तैसे आडनाव ज्ञान तामसातया.
अथवा बहिर्य मनुष्याचे जसे सरळ कान किंवा अपेयांना म्हणजे मद्याधिकांना जसे पान म्हणजे पिण्यास योग्य म्हणायचे, त्याप्रमाणे त्या तामस ज्ञानाला ज्ञान हे केवळ आडनाव आहे.
हे असो किती बोलावे, तरी ऐसे जे देखावे, ते ज्ञान नोहे जाणावे डोळस तम.
हे राहू दे, आता आणखी या संबंधाने किती सांगावे? तर असे जे दृष्टीला पडेल ते ज्ञान नाही, तर तो स्वच्छ तमोगुण आहे असे समजावे.
एवं तिही गुणी भेदले यथा लक्षणे, ज्ञान श्रोते शिरोमणी दाविले तुझ.
हे श्रोत्यांच्या मुख्य अर्जुना, याप्रमाणे तीन गुणांनी तीन प्रकारचे झालेले ज्ञान ज्यांचे जसे लक्षण होते तशा लक्षणांनी तुला सांगितले.
ज्ञानदेव तामस ज्ञान स्पष्ट करून सांगत आहेत. तामस ज्ञानाला फक्त देहाची ओळख असते. शास्त्र, विधिनिषेध सर्व काही तो झूट मानतो. अग्नी जसा पुढ्यात जी गोष्ट येईल ती भस्मसात करतो, त्याप्रमाणे तामसी ज्ञान पुढ्यात येईल तो विषय उपभोग्य समजते. सरसकट सर्व विषय भोगणे एवढेच त्या तामसी ज्ञानाला कळतं. स्थूल दृष्टीला जे दिसेल व इंद्रियांना जे गोड वाटेल ते चांगलं, अशी तामस ज्ञानाची प्रतीती असते. ही त्याची प्रतीती व्यर्थ कशी असते ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. आकाशात जसा धुराचा वेल व्यर्थ वाढतो तशी त्याची ही प्रतीती व्यर्थ वाढत असते. भेंडाचे झाड व्यर्थच वाढतं, ते ओले किंवा वाळलेले कसेही असो कोणत्याही प्रकारे उपयोगी पडत नाही. वाढते वाढते आणि शेवटी मोडून पडते. ऊसाची पूर्ण वाढ झाली की त्याला कणसा येतात, पण ती व्यर्थ असतात, कारण त्या तुऱ्यातून पुन्हा काही ऊस उगवत नाही. ऊसाची लागवड करण्यासाठी ऊसाचे कांडेच पेरावे लागते. षंढ मनुष्य संतती निर्माण करू शकत नाही. निवडुंगाचे वन उपयोगी नसतं. बालकाचं मन सारासार विचार करू शकत नाही. चोराघरचं धन सुद्धा निरर्थक असतं आणि शेळीच्या गळ्यातील स्तन सुद्धा निरर्थक असतात. तसं तामस ज्ञान निरर्थक असतं. अशा या ज्ञानाला ज्ञान तरी का म्हणावं? ज्ञानदेव सांगतात की या तामस ज्ञानाला ज्ञान हे केवळ आडनाव आहे. आडनाव काळे असलं म्हणून त्या आडनावाची माणसं काळी असतील असं नाही, किंवा आडनाव गोरे असलं म्हणून त्या आडनावाची माणसं गोरी असतील असं नाही. एखादा जन्मांध असतो, त्याच्या चेहऱ्यावरही मोठे डोळे असतात, पण ते बघण्याच्या बाबतीत कुचकामाचे असतात. किंवा मनुष्याला कानच नाहीत म्हणून तो बहिरा आहे असं नसून कान असूनही तो बहिरा असतोच की. पान करणे म्हणजे पिणे, पण पान हा शब्द फक्त जलपानापुरताच वापरला जातो असं नाही, तर मद्यपानासाठी सुद्धा वापरला जातो. तसंच तामस ज्ञानाला ज्ञान हे नाव फक्त नावापुरतच आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवानी तीनही प्रकारची ज्ञाने स्पष्ट करून सांगितली. पुढे भगवंत कर्म सुद्धा तीन प्रकारचं कसं होतं ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.